सांगलीत कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीने तिच्यावर हल्ला केला. आज सकाळी 8 वाजताच्या सुमारास सांगली कॉलेजजवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते. त्या दोघांमध्ये काहीतरी वाद झाला आणि त्यानंतर गाडीतून कोयता काढून तिच्यावर कोयत्याने वार करत असताना तिने हात आडवा केला असता हातावर वर्मी घाव बसला आणि मग तेथील नागरिकांनी तिला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आता तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. काही महिन्यापूर्वी दोघांचा प्रेमविवाह झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. तिचे नाव प्रांजल काळे असून तिचे वय 19 आहे. तिला मारहाण करण्याचे नेमकं कारण काय हे मात्र समजू शकले नाही. तरी पुढील तपासाकरिता एक पथक तयार केले असून आरोपीला तात्काळ ताब्यात घेतले जाईल.
तर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेला आहे सर?
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
त्या घरगुती कारणातूनच आहे असं प्राथमिक आहे काय आणि काय
हा पती आणि पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित?
नाही, तर सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.